तुम्ही कधी टाॅयलेटमध्ये कपड्याचं साबण टाकून बघितलंय का? नसेल टाकलं तर आजपासनं नक्की टाकणार आहात. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता toilet बाथरूम जे काही आहे ते किती घाण झालेलं आहे. खालच्या टाईल्स बघू शकता आणि कमोड पण खूप घाण झालेलं आहे, बेसिन पण खूप घाण झालेलं आहे. गेले अगदी दोन ते तीन हप्ते झालेले आहेत मी हे स्वच्छ केलेलं नाही. आ, का नाही स्वच्छ केलं हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम जर तुमचं इंडियन toilet असेल आणि वेस्टर्न toilet असेल, दोन्हीसाठी हा व्हिडिओ आहे. दोन्हीही तुम्ही सेम पद्धतीने क्लीन करू शकता. सगळ्यात प्रथम आपल्याला साफ करायचं आहे, जर इंडियन toilet असेल तर इंडियन toilet, वेस्टर्न toilet असेल तर वेस्टर्न toilet म्हणजे कमोड. तर आपल्याला काय करायचं, एखादं जुनं कोणतंही प्लास्टिकचं कंटेनर घ्यायचं जे तुम्ही स्वयंपाकघरामध्ये किंवा त्याचा यूजच करत नाही आहात. सो मी तसंच काहीसं घेतलं आहे आणि इकडे माझ्याकडे ना थोडे सडलेले असे लिंब होते, सो मी ते घेतलेले आहेत दोन. तुम्हाला लिंबाचा वापर कमी जास्त कशाहून ठरवायचा आहे, जर तुमच्या toilet सीटला खूप पिवळसरपणा आला असेल तर मग अशा वेळेस इथे दोन लिंब घ्यायचे आणि त्याचा रस वापरायचा आहे. पिवळटपणा नसेल, दुर्गंधी फार नसेल, एक सफिशियंट आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये हार्पिक टाकायचं आहे आणि व्यवस्थितरित्या हे आपल्याला मिक्स करायचं आहे. जेव्हाही तुम्ही मिक्स करत आहात स्टीलच्या भांड्यामध्ये बिलकुल हे करायचं नाही आणि स्टीलचे चम्मच वगैरे बिलकुल वापरायचं नाही. त्यामुळे मी एखादा जुना पुराणा टूथब्रशचाच वापर इकडे केलेला आहे. आणि हे सोल्युशन आपल्याला टाकायचं आहे toilet सीटवरती. लक्षात घ्या, जर पिवळसरपणा हा खूप असेल तर तिथे थोडंसं जास्त टाकायचं आहे. तुम्ही बघणार हार्पिक तर आपण नेहमी वापरतो, पण त्यामध्ये जर आपण लिंबाचा रस टाकला तर टॉयलेटमधून येणारी दुर्गंधी आणि त्याचबरोबर टॉयलेटवर असणारा जो पिवळसरपणा आहे तो, आणि बऱ्याचदा टॉयलेटवरती जे आहे सीटवरती पिवळसर डागसुद्धा होतात, ते सुद्धा नाहीसे होतात. आता आपल्याला याला पाच मिनटं तरी रेस्टिंग टाईम द्यायचा आहे. पिवळसर डाग खूप असेल तर ॲटलिस्ट सात मिनटं तरी रेस्टिंग टाईम तुम्हाला द्यायचा आहे. आता बघा, आपल्याला पुन्हा एक सोल्युशन बनवायचं आहे, ते बनवून घेऊयात. आता इकडे मी प्लास्टिकचंच कंटेनर घेतले जे मी बिलकुल किचनमध्ये यूज करत नाही ते. यामध्ये टाकलेला आहे मोठा चमचा वॉशिंग पावडर. वॉशिंग पावडर टाकल्यानंतर ज्या चमचने मी इथे घेते आहे, एकच चमच मी सगळ्याला वापरलाय. जेवढं वॉशिंग पावडर घेतलं आपण तेवढंच मीठ घ्यायचं आहे. मीठसुद्धा एक चम्मच टाकलाय आणि तेवढंच आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे. बेकिंग पावडर असेल तर पुन्हा हाफ टेबलस्पून आपल्याला इकडे बेकिंग पावडर ॲड करायचं आहे आणि बेकिंग सोडा तुमच्याकडे नसेल तर मग इनोचा वापर तुम्ही करू शकता. ही आपली एक पावडर तयार झालेली आहे. आता बघा, आपल्याला सेप्टिक टँकमध्ये जे काही बॅक्टेरियाज असतात, गुड बॅक्टेरियाज, तर ते किल होतील का हा प्रश्न खरं तर येऊ शकतो सगळ्यांचा. तर बिलकुल होणार नाही, कारण आपण लिंबाचा रस आणि हार्पिक स्पेशली toilet सीट वा साठी वापरलाय. हे जे काही आपण बाकीचं बनवतोय हे आता बाकीच्या ज्या गोष्टी असतात जसं की टाईल्स असतात त्या क्लीन करण्यासाठी आपण वापरत आहोत.
त्यानंतर आपल्याला इकडे घ्यायचं आहे शॅम्पू. आता इथे हर्बल शॅम्पूपेक्षा जो शॅम्पू अगदी खूप केमिकलवाला असतो ना तो घेतला ना तर अतिउत्तम रिझल्ट येईल. आता केमिकलवाला म्हणजे कसा, तर आपण एखाद्या वेळेस अगदी कमी शॅम्पू लावला तरी आपले केस हे खूप ड्राय होतात ना, तर म्हणजे तो केमिकलवाला आहे. सो असा शॅम्पू ना तुम्ही तुमच्या केसांना न वापरता अशा पद्धतीने cleaning साठी नक्की वापरून बघा. आता तुम्ही बघू शकता इकडे जे आहे भरपूर पाऊस चालू आहे आणि एका दिवशी काय झालं की माझं जे कपडे धुवायचं साबण आहे ते पावसामध्येच राहिलं आणि त्यामुळे ते असं झालेलं आहे. सो प्लीज त्यासाठी इग्नोर करा थोडंसं. आपल्याला इकडे ना ग्रेट करून कपड्याचं जे काही साबण आहे ते टाकायचं आहे. आता बघा कपड्याचं साब साबण इथे आपल्याला आवर्जून टाकायचं आहे, कारण कपड्याचं साबण हे जसं कपडे स्वच्छ करतं तसंच ते cleaning जे काही बाकीच्या गोष्टी आहेत cleaning करण्यासाठी खूप छान आहे. आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे मिक्स करायचं. नाही मिक्स झालं काहीच हरकत नाही, आपण याला पुढे प्रोसेससुद्धा करणार आहोत. आता बघा मी याला आधी थोडंसं पाणी टाकून मिक्स केलेलं आहे. पुन्हा यामध्ये पाणी टाकून आपल्याला काय करायचं, एखादं पा जुनं आपल्याकडे असतंच ना एखादं पडलेलं असं पातेलं जुनं पुराणं, ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पूर्ण जे काही सोल्युशन बनलं आहे आपलं ते टाकायचं आहे आणि पुन्हा एक ग्लासभर पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. जेवढं तुमचं बाथरूम जे आहे मोठं लहान असणार त्या हिशोबाने तुम्हाला हे सगळे इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत. आणि जे आपण पहिल्या याच्यामध्ये लिंब वापरले आहेत त्या लिंबाच्या सालीत आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. आणि आता याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे लिंबाच्या सालीतला रससुद्धा त्यामध्ये येईल. आणि तुम्हाला अजून तुमच्याकडे लिंब असेल तर एक ते दोन लिंब तुम्ही यामध्ये सुद्धा पिळून टाकू शकता. आता हे जे आपण सोल्युशन बनवतोय हे आपल्याला toilet सीटवरती वापरायचं नाही, कारण यामध्ये आपण साबण वापरलंय, वॉशिंग पावडर वापरलाय. जर आपण हे toilet सीटवरती वापरलं तर जे सेप्टिक टँकमधले गुड बॅक्टेरियाज आहेत ते मरण पावतात आणि अशा वेळेस मग जे काही वेस्टेज आहे ते व्यवस्थितरित्या पुढे जात नाही. त्यामुळे आपल्याला जे हार्पिक आहे ना त्याचाच वापर करायचा आहे. फक्त खूप दुर्गंधी असेल, पिवळे डाग झाले तर त्याला आपण वेगळ्या फॉर्ममध्ये वापरून आहे. आणि तुम्ही नक्की हे अशा पद्धतीने करून बघा. पिवळसरपणा आणि जो काही पांढरटपणा असतो कधी कधी कमोडवरती जे काही हार्ड वॉटर आहे त्याचेसुद्धा डाग पडतात, तो ते सुद्धा नाहीसे होतात. खूप पिवळसरपणा असेल एका याच्यात नाही जाणार, पण एवढी मी गॅरंटी देते दोन याच्यात तर नक्की जाणार. आता बघा याला सुद्धा उकळी आलेली आहे, मी गॅस बंद केला आहे आणि हे गरम गरम सोल्युशन आपल्याला काय करायचं आहे, ज्या काही टाईल्स आहेत त्यावरती टाकायचं आहे. म्हणजे ना याचा खूप छान असा जबरदस्त असा रिझल्ट येईल. हे लिंबाचे जे काही साल आहे ते तुम्ही फेकून देऊ शकता आणि आपल्याला खरं तर ती फेकूनच द्यायचं, त्याचा जो काही अर्क आहे तो आता ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. आता हे जे आपण कमोडसाठी सोल्युशन बनवलेलं आहे, जे आपण पाच मिनिटं त्याला रेस्टिंग टाईम दिला, तेच आपल्याला बेसिनसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण मी माझं बेसिन जास्त घाण नव्हतं झालेलं, त्यामुळे मग मी इकडे वॉशिंग पावडरनेच ते व्यवस्थित साफ करते. खरं तर हार्पिक आणि लिंब यानेच जास्त घाण झालं असेल तर करते मी, पण हे ना मी अगदी दोन दिवसापूर्वी काय केलं होतं, थोडासा हात मारला होता. खरं तर हे जे काही बाथरूम toilet आहे हे आम्ही जास्त यूज करत नाही आणि तुमचा नेहमी प्रश्न असतो की तुम्ही स्वच्छ टॉयलेटवरती क्लीन करून दाखवता, तर त्यामुळे मी यावेळेस हे बिलकुल स्वच्छ केलं नाही आणि तुम्हाला तसंच मी दाखवत आहे. नाहीतर मग मी हे यूज नाही करत तरीसुद्धा हप्त्याभरातून हे नक्की स्वच्छ करत असते. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघा, जे आपण क-, गरम गरम असं सोल्युशन टाईल्सवरती टाकलंय त्याला आपल्याला स्ट्रिक्टली दहा मिनटं टाईम द्यायचा आहे आणि त्यानंतर आपलं कमोड वगैरे सगळं स्वच्छ करायचं. पूर्ण पिवळसर डाग, पांढरे डाग, जी काही दुर्गंधी येते ते पूर्ण नाहीशी होते. चला आता आपण कमोड हे व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घेऊयात. आपलं toilet सीटसुद्धा स्वच्छ झालं आहे. आता इथे दोन ब्रश दिसत आहे, एक निळं आणि एक ग्रे कलरचं. तर निळं ब्रश जे आहे ते मी toilet सीट, सीट साफ करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि जे काही ग्रे कलरचं तुम्हाला ब्रश दिसतंय ते ब्रश मी जे ह्या टाईल्स असताना ते साफ करायसाठी ठेवलं आहे, कारण ना याला एक दांडी असते आणि हे कुठेही व्यवस्थितरित्या जातं. आणि मेन म्हणजे काय होतं माहिती का, असं कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला आपलं साधं जे ब्रश असतं त्याने घासायला गेलं ते व्यवस्थितरित्या घासल्याच जात नाही. त्यामुळे मी काय केलं माहिती आहे, मी कधीही नवीन काही घेऊन आले ना, म्हणजे टॉयलेटसाठी ब्रश जर मला नवीन घ्यायचा असेल तर मी दोन आणत असते आणि त्या एका याचा बाकीचं toilet सीट क्लीन करण्यासाठी आणि दुसरा अशा पद्धतीने क्लीन करण्यासाठी. तुम्ही खरंच एकदा नक्की हा ट्राय करून बघा. जे बाकीचे ब्रश असतात त्यापेक्षा याने खरंच खूप छान आणि व्यवस्थितरित्या स्वच्छ होतं आणि दोन्हीही साईडने ब्रश असल्यामुळे खूप छान क्लीन निघतं, कानाकोपरा खूप व्यवस्थितरित्या स्वच्छ होतो. आणि बऱ्याचदा आपल्या ज्या काही बाथरूमच्या वरच्या टाईल्स असतात त्या स्वच्छ करण्यासाठी सुद्धा तुम्ही याचा वापर करून बघा, तुम्हाला बेस्ट रिझल्ट येईल. आणि अशा पद्धतीने मी आता हे एकदा स्वच्छ करून घेते, घासून घेते आणि व्यवस्थित धुवून सुद्धा घेते. आता बघा, जेव्हाही मी कधीही toilet बाथरूम हे सगळं काही डीप क्लीन करते तेव्हा मी बाथरूममध्ये तर गरम पाणी नंतर एंडिंगला टाकतच असते, पण त्यासोबत toilet सीटमध्ये सुद्धा मी पूर्ण गरम पाणी टाकते. अशाने जे आहे दुर्गंधीसुद्धा येत नाही. आणि मेन म्हणजे जर काही यावरती चिकट वगैरेपणा झाला असेल तो सुद्धा ऑलरेडी आपण घासले म्हणून निघूनच जातो. पण ही टिप मी नक्की फॉलो करत असते आणि बघता बघता माझं बाथरूम सगळं स्वच्छ झालेलं आहे. तुम्ही बघू शकता जे काही टाईल्स वगैरे आहेत त्याही किती छान पद्धतीने आपण घासल्याने खूप व्यवस्थितरित्या स्वच्छ निघाले आहेत. खालचा सरफेससुद्धा खूप छान स्वच्छ निघाला आहे. toilet सीटसुद्धा जो काही पिवळसरपणा आहे, जे काही डाग झाले होते, जी काही दुर्गंधी येत होती ती सुद्धा नाहीशी झालेली आहे. सो तुम्ही सुद्धा तुमचं जे काही toilet सीट असेल, बाथरूम असेल, त्याच्या टाईल्स असतील, खूप डाग झाले असेल तर अशाच पद्धतीने नक्की स्वच्छ करा. जर तुम्हाला या व्यतिरिक्त कोणता व्हिडिओ बघायचा असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर बघत असणार तर व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.